नमस्कार मित्रांनो, आज अचानक आणि भयानक पहाटेचे वाजले 4. मित्र आणि आम्ही निघालोय श्री रायगड किल्ल्यावरती. श्रीमान माझे हे दोन मित्र तुम्ही ओळखतच असाल, हा अनिकेत आणि हा शुभम.
जय शिवराय.
तर आम्ही तिघे निघालोय रायगड किल्ल्यावरती, तर चला.
जय शिवराय मित्रांनो. मी आज खरं माझं शिवसकाळ म्हणेल तर आज लाईव्ह यायचं कारण की सांगेल की आज मी आणि माझे मित्र, तुम्हाला माहितीच आहे, अनिकेत आणि विक्रांत हे माझे खास मित्र आहेत. तर ते आम्ही निघालो आहे दुर्गे दुर्गे रायगडला. तर मी रायगडाबद्दल एकच सांगेन की प्रत्येक माणसानी, महाराष्ट्रातल्या या प्रत्येक माणसानी रायगडला एकदा तरी जावं आणि रायगडाची आपली जी माती आहे, ती कपाळाला एकदा तरी लावून घेतलीच पाहिजे, अशी माझी स्वतःची इच्छा आहे. त्याच्या मातीत आहे असं माझे.
आणि रायगडला जाऊन प्रचंड ऊर्जा शक्ती घेऊन आम्ही परतीचा प्रवास करणार आहे, त्याशिवाय येणार नाहीये. प्रचंड ऊर्जा शक्ती त्या रायगडावरती चाललोय, पण रोडची कामं जागजागी चालू आहेत, त्यामुळं आम्हाला स्पीडची काळजी घेत पुढचा प्रवास करायचा आहे. तर हे तुम्ही मित्रांनो बघू शकता रोडची कामं कशी चालू आहेत सध्याला. ट्रक ड्रायव्हर साईडला होऊन ओव्हरटेकिंगला जागा दिली आम्हाला मित्रांनी. हो जातात, पण ड्रायव्हर लोकांसाठी भावा फुल रिस्पेक्ट कायम मनात. हो, बेकार लाईफ, एवढं स्ट्रगल. वरण घाटात आता आम्ही एक हॉल्ट घेतलाय. हॉल्ट का घेतलाय तुम्हाला दाखवतो. ह्या वाघजाई देवीचं दर्शन घेण्यासाठी आम्ही हॉल्ट घेतलाय. त्याचं दर्शन. घाटात तिघेच थांबलोय बाई, पुढं कोण नाही, पाठीमागं कोण नाही. आई वाघजाई देवीचं दर्शन झालंय. वरण घाटात आत्ता पहाटेचा व्ह्यू इतका सुंदर आहे ना, पण काय करणार, दाखवू शकत नाही. मोबाईलमध्ये ते कॅप्चरच होत नाहीये, इतकं भारी व्ह्यू आहे. वाघजाईचं देवीचं दर्शन घेऊन आम्ही निघालो पुढच्या प्रवासाला. घाट उतरल्यावर चहाचा आनंद. उकाळता उकाळता चहा.
विक्रांत भाऊ बोलले अनुषा कुठे काय खाऊ नये म्हणून खास बिर्याणीचा पुडा घेतलेला आहे खायला.
पाचवाला.
पाचवाला.
दोन.
शाही बिर्याणी मस्त लागलाय तो.
चहा एक नंबर झालेला आहे.
फक्त बिस्किटाची कमतरता जाणवत आहे.
बिस्किटाची कमी आहे. सकाळी 6 वाजता गोड खायची आणि बिस्किट खायची क्रेविंग झाली, पण ऑप्शन नाही आहे सध्या. बिर्याणी काम चालवलं. प्रवासाला सुरुवात केलेली आहे आणि निघालोय पुढच्या प्रवासासाठी. आणि हे आमचा छोट्या आहे, म्हणजे शुभम, सॉरी, कसा पसरलाय बघा.
ये देख के हमें भोपाल की याद आ गई.
पोचलोय मुंबई गोवा महामार्गावरती आणि चाललोय महाड या महाडच्या
नेशनल हाईवे 66 ऐसी बता रही है गूगल मैप वाली हमें.
गुगल मॅप काय सांगतंय त्याच्यावरती विश्वास ठेवायचा. तर मित्रांनो, गुगल मॅपपेक्षा ना मला लोकांना विचारून लोकेशन विचारायला खूप आवडतं. म्हणजे कसं, एक तर प्रॉपर मार्ग पण मिळतो आणि बऱ्याचशाच गोष्टी अशा माहीत होतात ज्या गुगल मॅपला सुद्धा माहीत नाही आहेत त्या. प्रमाणे गुगल मॅपने आम्हाला लावलेला आहे चुना. <laughs> आम्हाला युटर्न दाखवत होतं. सीएनजी पंप टाकायचा होता आम्हाला आणि सीएनजी पंप टाकल्यानंतर सीएनजी गॅस आम्ही शोधत होतो, पण आम्हाला दाखवलं गुगल मॅपने चुकीचा युटर्न दाखवत होतं. पण आमच्या हुशारीमुळे आणि अनिकेत दादाच्या ड्रायव्हिंग सतर्कतेमुळे आमचं चुकणं वाचलं या ठिकाणी.
आणि 500 मीटरचा प्रवास हा वाचलेला आहे.
आणि हायवेला पण चुकीचे बोर्ड लागलेले आहेत भाई सगळे.
नॅशनल हायवेला
रायगडला
रायगडला जाताना चुकीचे बोर्ड लागलेले आहेत. ते रस्ते महामंडळाने व्यवस्थित करून घ्यावे, ही दखल घ्यावी.
मित्रांचा काय विषय कळा ना, एक गेलाय तिकडं आणि दुसरा जातोय त्याला शोधायला. काय त्यांची गंमत कळाय ना, बरेच वेळ झालं हीच गंमत चालू आहे सीएनजी टाकल्यापासून. हे यार, काय गंमत चालली तुमची दोघांची? शुभम कुठे गेलता? तो तुला शोधायला जातोय, तो तुला आणायला जातोय, तू एकटा जातोयस तिकडं. मित्रांना, प्रचंड चुकीच्या रस्त्याने गेल्यानंतर शेवटी लोकांनाच विचारून आम्हाला जावं लागलं. आणि इथून पुढे भविष्यात गुगल मॅपसाठी बाय बाय. जर गरज पडली तरच गुगल मॅप वापरू अतिशय अडचणीच्या काळात. आज रायगड या किल्ल्याच्या दिशेने आम्ही सरसावलेलो आहे आणि 20 किलोमीटर फक्त रायगड आमच्यापासून राहिलेला आहे. मित्रा, काहीतरी मॉर्निंग मोटिवेशन दे आमच्या दोघांना छोट मोठं.
मोटिवेशनच्याच प्लेसला चाललोय, त्यामुळे मोटिवेशनची गरज नाही असं मला वाटतं.
It's okay. सूर्यदेवाचे दर्शन सकाळ सकाळ झालेले आहे आणि रायगडावरती पण आम्ही पोचत आलेलो आहे उगवत्या सूर्यासोबत. तर मित्रांनो, आता पाचाड या गावामध्ये पोचलेलो आहे आणि रायगड किल्ला चढाईसाठी आम्ही सुरुवात करणार आहे. प्रथमतः नाश्ता करून. वरती दणदणीत ताव मारून आम्ही निघालोय रायगडाच्या दिशेने. आता आमचा ट्रेक सुरू होईल एक थोड्याच वेळात. पुढं पार्किंग आहे, पार्किंगला गाडी लावल्यानंतर ट्रेक सुरू होईल. Let's go. Finally we are on the place.
ट्रेकिंग चालू केलं तर थोडंसं पुढं आलतो, तर आमच्या मित्राला लक्षात आला त्याचा मोबाईल गाडीमध्येच राहिलाय. मग गेलाय भाऊ मोबाईल आणायला. आता भाऊ किती वेळ लावतो काय माहिती. बाई विसरलेला मोबाईल घेऊन असल्या तानात आलाय जणू का एवढी मोठी कारकीर्द पार पाडली.
राजपाल यादव.
हो, राजपाल यादव शुभम. हा मोठा अनिकेत आणि हा तो छोटा शुभम, सेम बघू शकता तुम्ही.
चल चल.
समोर थांबलेला आमचा मित्र अनिकेत, त्याला इतकं मोटिवेशन दिलं, तो आमच्या पुढं पळत पळत आलाय. तर तिकीट काढून आम्ही केलाय प्रवेश दुर्गश्री रायगडवरती. Really we are on Raigad.
आम्ही पोचलोय दुर्गश्री रायगडावरती आणि आम्हाला दर्शन घ्यायचे होते, पण दर्शनासाठी खूप गर्दी आहे, तर आम्ही थोडासा विश्रांती घ्यायचा विचार केला आणि इथं थोडा विश्रांतीसाठी बसलोय.
माझं स्वप्न पूर्ण झालं, thank you.
Okay Shubham, you are always welcome. परत जर कधी कुठं जायचं असेल तर नक्की सांग, नक्की तुझ्याबरोबर कायम असेल आम्ही.
सीएनजीचा खर्च फक्त तू करावा.
हां, सीएनजीचा खर्च तू करावा, जेवणाचा खर्च आम्ही करावा, एवढीच अपेक्षा.
नेहमीप्रमाणे.
नेहमीप्रमाणे, येस.
जय शिवराय मित्रांनो, आत्ताच आम्ही रायगडावर पोहोचलो आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेतलं. त्यानंतर आता मी, विक्रांत आणि अनिकेत निघालो आहे दरबारकडे. तर विक्रांत भाऊ, काय सांगशील?
तुला कसं वाटलं?
मला एकदम म्हणजे एक स्वप्नपूर्ती होती. जवळजवळ खूप वर्ष माझं चालू होतं रायगडला जायचं.
ज्यावेळेस आपण चालायला सुरुवात केली, चालायला सुरुवात केल्यानंतर मध्ये थोडं दमल्यागत वाटलं, पण ज्यावेळेस रायगड पूर्ण चालून सर केला त्यावेळेस एक ऊर्जा शक्ती कोणती जाणवली का तुझ्या मनात?
मग प्रचंड खूप भारी वाटलं. म्हणजे एक म्हणतात ना, दिस is heaven, असं खूप स्वर्गावानी वाटलं आणि खूप भारी वाटतंय. आता जस्ट चालू झालं आहे आपलं. तर
आम्ही पोचलोय मित्रांनो राजसदरेकडे. हे पाठीमागे तुम्ही बघू शकता, राजसदर आहे महाराजांची. तर चला आतमध्ये दाखवतो तुम्हाला. तर पोचलो या ठिकाणी राजसदरेकडे. तर राजसदरेचा परिसर असा आहे संपूर्णपणे, तुम्ही पाहू शकता. आज रविवार असल्यामुळे खूप गर्दी आहे रायगड पाहायला. तर राजदरबार या ठिकाणी महाराजांचं मूर्तीचं परत एकदा दर्शन घेतलं आहे आणि राजदरबारीच्या पाठीमागचा परिसर आम्ही आता फिरायला सुरुवात केलेली आहे. तर चला बघूयात. छत्रपती शिवाजी महाराजांचा वाडा रायगडावरचा.
शुभम दादा शेट्टी यांच्या अर्थसहाय्यातून आम्ही घेतलाय रायगडावरती दुग्ध शर्करा घनगोल गट्टू म्हणजेच आईस्क्रीम. तर आता आपण प्रवेश करत आहे राणींच्या महालामध्ये. तर दाखवतो तुम्हाला राणींचा महाल. तर फिरता फिरता आलोय आम्ही आता बाजाराकडे, रायगडवरचा बाजार.
ए नाही, इकडे काय?
तर चाललो आता टकमक टोकाच्या पॉइंटकडे. सदर दरबार झालं, त्याच्यानंतर बाजारपेठ फिरून झाली, त्याच्यानंतर जगदीश्वराचं मंदिर, त्याच्यानंतर जिजामाता. फायनली प्रचंड ऊर्जाशक्ती घेऊन आणि ताकद घेऊन आम्ही निघालोय आमच्या परतीच्या प्रवासाला. चला तर भेटूया आपण आपल्या पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये. Okay, bye.